नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे भैरवनाथ मंदिर पाहायला. याचा शूट आधी मी घेतलेला आहे, पण तो पावसाळ्यामध्ये घेतलेला आहे. तर याचं या मंदिराचं उन्हाळ्यातील काय दृश्य असते हे पाहण्यासाठी मी आज हा शूट घे घेतो आहे. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकताय, इकडं अशी ती वरती वाट आहे आणि हे मंदिर थोडं जंगलामध्ये येतं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मंदिराचा शूट माझ्या चॅनलवर अपलोड आहे, भैरवनाथ मंदिर दौलतवाडी म्हणून. तर याचं शूट मी पावसाळ्यामध्ये घेतलेलं होतं. तर याचं उन्हाळ्यातील काय स्वरूप असतंय ते पाहण्यासाठी, म्हणजे मंदिर हे प्रत्येक सीझनमध्ये आपापलं एक वैभव सांभाळून राहतं. तर आता इकडं बघू शकता, ही संपूर्ण झाडाची पाने गळून पडलेले आहेत आणि नवीन पालवी यायला आता जस्ट सुरुवात आहे. पावसाळ्यामध्ये मंदिर खूपच छान दिसत होतं, आजूबाजूला संपूर्ण हिरवाई होती. तर आता तुम्ही बघू शकताय, आता जंगल आपल्याला पूर्णपणे स्पष्ट दिसतंय. तर चला मंदिराकडे जाऊयात. मंदिराकडे मी आलो या बाजूने, खालच्या बाजूने. समोर पुढे गेल्यानंतर असा रोड लागतो, तुम्ही इकडे बघू शकताय, तिथं रोड आपल्याला दिसतोय. तिथून मी वरती आलो आहे आणि आपल्याला आता जायचं आहे वरती मंदिराकडे. मंदिराकडे जात असताना असा उंच चढाव आहे आणि वरती गेल्यानंतर ते मंदिर आहे. तर मी इथं माझी गाडी पार्क केली आणि चला आता बघूयात मंदिर. मंदिराचं शूट करण्याचं कारण, प्रत्येक सीझनमध्ये मंदिर वेगळ्या प्रकारचं कसं दिसत असतंय याचा शूट मला घ्यायचा आहे. तर चला बघूयात आता या मंदिरामध्ये वेगळं काय पाहायला भेटतंय. मागच्या वेळी मी इथं आलो होतो, त्यावेळी इकडं मला मोरपीस सापडले होते. तो पावसाळ्याचा सीझन होता. तर अशी ही वाट वरती सपाट भागावरती घेऊन जाते. बघू शकता इथं एक मोरपीस, छोटं मोरपीस सापडलेलं आहे. चला आता आपण वरती जाऊयात.
खाली बघू शकताय, तर तुम्ही खाली बघू शकताय, खाली समोर माझी गाडी दिसते आणि मी असा चालत वरती आलोय आणि आपल्याला अजून वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर तिथे ते मंदिर आहे आणि आता आपल्याला हे दृश्य पाहायला भेटतंय. बघू शकताय, मी आलो इकडं आता वरती उंच ठिकाणी आणि आपल्याला खाली असा हा भूभाग दिसतो आणि वरती असं दृश्य दिसतं. तर चला जाऊयात मंदिराकडे. तर मी आता इकडे वरती आलो आहे आणि वरती आल्यानंतर आपल्याला आता पूर्ण ओसाड भाग दिसतोय आणि समोर बघू शकताय इकडं हे वडाचं झाड आहे आणि बाजूला इकडे मंदिर आहे. मी ज्यावेळी मागच्या वेळी आलो होतो त्यावेळी याची रंगकाम वगैरे काही केलेलं नव्हतं, पण सध्या या मंदिराला रंगकाम केलेलं दिसते. तर चला आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात कसं आहे मंदिर. पूर्वीपेक्षा वेगळं असं काय केलेलं आहे ते आपण पाहूयात. ज्यावेळी आलो होतो त्यावेळी हे मंदिर मी शोधत शोधत आलो होतो, कारण ते मला निश्चित माहीत नव्हतं. तर तुम्ही खाली बघू शकता, इकडे इकडे आपल्याला मोर दिसत आहेत, बघू शकताय आपल्याला मोर जाताना दिसतोय. तर इकडं मोरांची संख्या भरपूर आहे. तसं एक क्षेत्र वनक्षेत्र आहे आणि राखीव आहे, त्यामुळे इकडं पक्षी आपल्याला भरपूर पाहायला भेटतात.
आपल्याला समोर ते तिथे आपल्याला मोर पाहायला भेटतोय, बघू शकता. आणि मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला हे वडाचं झाड दिसतंय. याच्या संपूर्ण घेऱ्यावरून तुम्ही बघू शकताय की हे झाड किती पुरातन आहे, किती वर्षाचं आहे हे आपल्याला समजतंय. ओसाड जमीन सोडल्यानंतर वरती आल्यानंतर आपल्याला ही छान पालवी फुटलेले असे वडाचं झाड दिसते. आणि याच्यातून पारंब्या बघू शकताय. आपल्याला इकडे छोटं फुलपाखरू पण पाहायला भेटतं. तर या वडाच्या पारंब्या पाहिल्या तर आपल्याला यावरून अंदाज येतो, या पूर्णपणे झाडापासून ते खाली जमिनीत गेलेले आहेत. आणि असं संपूर्ण मोठं असं वडाचं झाड आहे, बघू शकताय किती पारंब्या खोल अशा जमिनीत गेलेल्या आहेत. आणि हा इथं होता हा मूळ वृक्ष, जिथं त्याचं रोपण झालेलं होतं. आणि या पारंब्या इकडे जमिनीत घुसलेल्या आहेत आणि हा वृक्ष असा सतत वाढत चाललेला आहे. सुंदर असा वृक्ष आहे, उंच. संपूर्ण बाकीचं जर वनक्षेत्र पाहिलं तर अजून त्याला पालवी आलेली नाही. आणि इथं एकच असं झाड आहे मंदिराच्या समोर. तर इकडं हे पूर्ण हिरवाईनं नटलेलं झाड आहे. चला आता आपण जाऊया मुख्य मंदिरामध्ये.
इथं आल्यानंतर आपल्याला इकडं पूजन केलेलं दिसतंय. त्याचबरोबर या बाजूला इकडं तुळस आहे, बाजूला सदाफुलीचं छोटंसं रोपटं आहे, त्याला सुंदर अशी फुलं लागलेली आहेत. त्याचबरोबर हे मुख्य मंदिर आतमध्ये आहे छोटंसं, आणि समोर हा शेड बनवलेला आहे. मी ज्यावेळी आलो होतो त्यावेळी हा शेड इथं होता, पण मागचं जे मंदिर आहे ते रंगवलेलं नव्हतं, तर त्याचं आता रंगकाम केलेलं आहे. इथं नावसुद्धा आपल्याला स्पष्ट दिसत नव्हतं. आणि हे बघू शकताय छोटंसं असं हे मंदिर आहे. ह्याची चौकट बघितला तर तुम्ही लक्षात येईल, एक साधारण दोन ते अडीच फुटाची अशी चौकट आहे आणि संपूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि आतमध्ये श्री भैरवनाथांची मूर्ती, पाषाण स्वरूप मूर्ती आहे. आणि याचं कळस कळसाचं बांधकाम बघितलं तर हे सुद्धा दगड एकमेकात गुंतवलेले असे कळसाचं बांधकाम आहे. छोटं, फार काही मोठं असं नाही. तुम्ही बघू शकता हे दगड एकमेकात गुंतवून अशी कळसाची रचना केलेली आहे. आता मी आलो याच्या मागच्या बाजूला, तर मागच्या बाजूला तुम्ही बघू शकताय असं हे सुंदर कळस आहे आणि पाठीमागं हा वडाचा वृक्ष किती छान दिसतोय. प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला प्रत्येक मंदिराचं वैशिष्ट्यपूर्ण वातावरण बघायला मिळतं, म्हणून म्हटलं याचा शूट करावा. हा होता माझा छोटा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण त्यांना भेट देऊ, लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.